मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता कोण होईल हे दोन दिवसांनी कळेल. रविवारी सहा ऑक्टोबर रोजी पाचव्या पर्वाचा ग्रँड फिनाले होणार आहे. गुरुवारच्या एपिसोडमध्ये varsha उसगावकर एलिमिनेट झाल्या आणि बिग बॉसमधील टॉप सिक्स सदस्यांची नावं समोर आली. आता या शोमध्ये नवीन ट्विस्ट आला आहे. abhijeet, nikki, Dhananjay, suraj, janvhi आणि ankita हे बिग बॉसमधील सहा फायनलिस्ट आहेत. यांच्यापैकी आज एक जण घराबाहेर जाणार असं प्रोमोवरून दिसतंय. कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोत घरातील सदस्यांना गार्डन एरियात उभं करून बिग बॉस शोमधील ट्विस्ट सांगतात. बिग बॉस मराठीच्या पर्वात सहा फायनलिस्ट मी जाहीर केले आणि इथेच येत आहे ट्विस्ट. आता आपल्याला कळेल तील टॉप फाईव्ह अशी घोषणा बिग बॉस करतात. ही घोषणा ऐकून सदस्यांना धक्का बसतो असे या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. हा प्रोमो पाहिल्यावर प्रेक्षक आज घराबाहेर कोण जाणार याबाबत अंदाज व्यक्त करत आहेत. त्यापैकी खूप जणांना वाटते की आज janvhi घराबाहेर जाणार. janvhiला बाहेर काढा, बिग बॉस जरा तरी लाज असेल तर janvhiला बाहेर काढा. एवढं वाईट खेळून तिला फिनालेमध्ये नेलंय. janvhi फायनल डिझर्व करत नाही, प्रत्येक वेळी ओव्हर ॲक्टिंग अशा कमेंट्स यावर प्रेक्षकांनी केल्या आहेत. दरम्यान आजच्या एविक्शननंतर बिग बॉसला टॉप फाईव्ह सदस्य मिळतील. हे पाच सदस्य ग्रँड फिनालेत पोहोचतील आणि त्यांच्यापैकी एक विजेता होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.